बातमी आहे पावसासंदर्भातली. राज्यात आज अनेक ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. पुणेकरांनी आज विनाकारण घराबाहेर पडणं टाळावं. पुण्यात हवामान विभागानं आज पावसाचा रेड अलर्ट दिलाय. जिल्ह्यात घाटमाथ्यावर अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे, तर इतर भागात मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. बातमी आपण पूर्ण पाहूया. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुमच्या भागातील पावसाची काय परिस्थिती आहे ती देखील आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तर पुण्याशिवाय सातारा जिल्ह्यातही आज अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. साताऱ्यातही घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा अंदाज आहे, तर इतर भागात मध्यम पावसाचा इशारा देण्यात आलाय. याशिवाय कोकणातील काही जिल्ह्यांमध्ये आज मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्येही आज काही भागात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. सांगली, सोलापूर, धाराशिव आणि लातूर हे जिल्हे वगळता आज संपूर्ण राज्यात पावसाचा इशारा देण्यात आलाय. उर्वरित सगळ्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुंबई शहर आणि उपनगरात मधून मधून मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. सकाळी काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. कमाल आणि किमान तापमान 31 डिग्री सेल्सिअस आणि 26 डिग्री सेल्सिअसच्या आसपास असेल. तर विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये घाट भागातील तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे.